देवोनिया संता क्षेम देवोनिया संता
क्षेम देवोनिया संता, क्षेम देवोनिया संता, क्षेम देवोनिया संता, क्षेम देवोनिया संता.
इच्छिले ते पावलो,
आहा इच्छिले पावलो,
इच्छिले पावलो,
आहा इच्छिले पावलो.
म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो,
तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो.
डोळा देखिला सज्जन,
डोळा देखिला सज्जन,
डोळा देखिला सज्जन,
डोळा देखिला सज्जन.
निवारीला भागसीना, निवारीला भागसीना,
निवारीला भागसीना, निवारीला भागसीना, निवारीला भागसीना, निवारीला भागसीना.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
आज देवीची वास्तुशांती या निमित्तानं असणारा हा देवीच्या प्रांगणातला दीपोत्सव सर्वांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. वेळेचं बंधन पाळून हा दीपोत्सव करण्याच्या पाठीमागचा हेतू एकच, असत्याकडून सत्याकडं, अधर्माकडून धर्माकडं, वाईटाकडून चांगल्याकडं जाण्याकरता हा ज्ञानरूपी दीप जगाच्या पाठीवरती एकच ठिकाण आहे, ज्याचं नाव आहे संप्रदाय. या जगाच्या पाठीवरती इतर सगळ्या व्यासपीठामध्ये तुम्हाला सगळं काही शिकता येईल, पण हे शिकता येईल शाळेमध्ये दादा लघुकोन, त्रिकोण, अजून कोण, षटकोन, अष्टकोन सगळं शिकता येतं, पण दृष्टिकोन फक्त हा दृष्टिकोन कुठंच नाही. जगाच्या पाठीवरती शाळेत आम्हाला पावसाळा, हिवाळा, उन्हाळा सगळं शिकता येईल, पण जिवाळा कुठं शिकता येत नाही. जिवाळा शिकायचा असेल इथं आज कुणी कुणाच्या पंथाचे, कुणी कुठल्या जातीचे, कुणी कुठल्या गावचे. हा, रामोशी समाजाचं नाव मनात आणलं तर दोन आहे, एक बेडर आणि बेरड. म्हणजे ज्यांना रडणं माहीतच नाही, लढणंच ठाऊक आहे, त्याचं नाव बेरड. हा, आणि ज्यांना भीतीच नाही त्याचं नाव बेडर. बेडर म्हणजे भीती नाही आणि बेरड म्हणजे आमच्या आमच्या दुःखात, आमच्या जगण्यात. अहो काय पाहिला आवेश, एखाद्या मराठ्यानं एखाद्या हिंदूंना लाजवेल. नाव सांगितलं की शंभर महिला उपस्थितीत. या सोहळा पाहण्यानंतर आनंद वाटतो. एरवी तुम्ही इथं बसला असता, एरवी बसला असता सर, आज इथं का बसलाय? कुठं बसलाय आज? कुठं बसलाय? रस्त्यात. रस्त्यात माणसं कधीही बसत नाहीत, त्यात रस आहे या दिवशी कळतो, त्या दिवशी माणसं रस्त्यात सुद्धा बसतात. आणि तुम्ही सगळ्यांनी केलेली सेवा आज देवी दुर्गा मातेच्या कृपेनं एक भव्य दिव्य वातावरणातला सोहळा तुमच्या गावात पाठीमागे या गल्लीत झाला नाही तो व्हावा ही दुर्गा मातेची इच्छा होती असेल. आणि आज एकादशीच्या पर्व काळावर हा सुवर्ण योग साधून सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य दिव्य सोहळ्याचं आपण या ठिकाणी दिग्दर्शन केलात, आनंदित राहिलात. उद्या असाच एक क्षण आपल्या जीवनातला आहे. या देवीच्या मंदिरातली मूर्तीतलं तत्व आणि कळस चढवण्याचा असाच दिव्य सोहळा होईल. आणि या सोहळ्याचं नियोजन करताना हलकर्णी फाट्यापासून सरकारी झाडापर्यंत तरुण मुलांच्या रॅलीचं नियोजन स्वामीजींचं आहे. स्वामीजींची गाडी मध्यंतरी थांबेल, पाठीमागं पुढं दुचाकी रॅलीचे जे नियोजक आहेत ते सर्व तरुण मंडळांचे उपकर्ते. शेताकडे गेलो का नारायण, संभाजी, अनिल कुठं आहेत ते? हा, उद्या सकाळी लवकर पाहिजेत. ಇಲ್ಲ ಸಾವ್ಕಾರ ಹೋಗಿದ್ದೆ. ಹಾ, ಏನ್ ಹೇಳ್ಬ್ಯಾಡ್ರಿ. ಹಾ, ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆ ಎಲ್ಲಾರು ಬರಬೇಕು. हा, उद्या सकाळी नऊ वाजता इथं सगळे हजर पाहिजेत. तुमच्या आयुष्यातला हा क्षण आहे, रामोशी समाजातल्या आयुष्यातला क्षण आहे. हा, हलकर्णी फाट्यापासून स्वामीजी नाही असं वाटलं पाहिजे. खरंच मनात आणलं रामोशी समाजानं तर अंगावरच लुटूनही देऊ शकतोय, आणि मनात आणलं तर रामोशी समाज समोरच्याला हातबल सुद्धा करू. हा, हे कुणाचे विचार आहेत? आद्यवीर क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक आणि त्यांच्या प्रेरणेतलं तुमचे तत्व आहे. तुम्ही उद्याचा सत्कार सोहळा पाहताना स्वामीजींच्या स्वागताची तयारी जयत ठेवायची. सरकारी झाडा झालं आल्यानंतर स्वामीजींचं स्वागत होईल आणि पुष्पवृष्टी करत सरकारी झाडापासून या स्टेजवर येईपर्यंत स्वामीजींचं स्वागत, पाद्यपूजन, कलसाची पूजा, मंदिराभोवती कलश फिरणे, कलश चढणे, मूर्तीतलं तत्व स्वामीजींच्या म्हणजे वेदमूर्ती राजेश काकांच्या हस्ते बलिदान, पूर्णाहुती होऊन महाआरती, महागाराना आणि मग महाप्रसाद, या सगळ्या सोहळ्याचे साक्षीदार उद्याचा दिवस व्हायचं. आपल्या आयुष्यातला लाख मोलाचा उद्याचा क्षण न चुकवता सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. सूचना आहेत का? हा. यानंतर कीर्तन करायचं आहे. हा, केदार करायचं आहे कीर्तन. हा, ठीक आहे. नाश्ता आहे ना? हम्म, ओके. बोला, दोन मिनिटं बोला. ठीक आहे, ठीक आहे. हो, दोन मिनिटाची सूचना मंडळाकडून. हा, एक मिनिट, एक बोलू नका.